शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आधी एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये आपण ग्लायफोसेट, त्यानंतर पॅराकॉट डायक्लोराईड आणि ग्लुकोसिनेट ह्या तीन तणनाशकाबद्दल पूर्ण सखोल टेक्निकल माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली होती. त्यामध्ये आपण सांगितलं होतं ग्लायफोसेट हे आंतरप्रवाही तणनाशक आहे, त्यानंतर पॅराकॉट डायक्लोराईड आणि ग्लुकोसिनेट हे स्पर्शजन्य तणनाशक आहे. त्यामुळे आपण जे आहे सध्या आपल्या केळी बागेमध्ये तेव्हा दाखवलं होतं व्हिडिओमध्ये की आपण किती तण झालेलं होतं, त्यावरती आपण ग्लुकोसिनेट या तणनाशकाची फवारणी केली होती. तर ग्लुकोसिनेटमध्ये आपण बघितलं होतं की आपण फवारणी केली तर आपल्या जे केळी बाग आहे त्यामध्ये काय परिणाम झालेला आहे किंवा काय दुष्परिणाम झालेला आहे. तर बघा, आता आपण हे जे शेती आहे, आता तुम्ही खाली तण बघू शकता की तण तर पूर्ण गेलेलं आहे, पण भरपूर ठिकाणी काय झालं आहे की मी आधी सांगितलं की ते आंतरप्रवाही नाही आहे, ते स्पर्शजन्य आहे. बरेचसे झाडं मेले, ते तण मेलं पण पानं तसेच राहिले, जिथं उडलं नाही ते तसेच राहिले. त्यानंतर जे पानं आहे फक्त पानं गळून पडलेत आणि हे जे दांडे आहे हे दांडे तसेच राहिले. म्हणजे याचा अर्थ असा की हे जे ग्लुकोसिनेट आहे हे मुळांवरती असर करत नाही, मुळा ज्या पूर्ण चांगल्या आहेत, पूर्ण हे फक्त पानं गळून पडलेत जे मोठे तण आहे. तणनाशक फवारणी करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तणाची अवस्था. तणाची अवस्था जेवढी लहान तेवढे आपल्याला रिझल्ट चांगले. आता हे तण मोठे झालेले होते, आता याच्यामधले जे छोटे तण आहे ते पूर्ण मेलेले आहे, बागेमध्ये भरपूर तण झालेलं होतं. आणि याचा काय दुष्परिणाम काय झाला आता ते पण तुम्हाला दाखवणार आहेत. आता तुम्ही इथं बघू शकतात की हे जे खालचे पानं आहे, आता हे पानं आपण कापून टाकलेत, हे बघा. तर ज्या ज्या पानांवरती हे उडालेलं होतं औषध, हे असे पिवळे झालेले होते, त्यामुळे आपण हे पूर्ण कापून टाकले आणि हे आतमध्ये एका रांगेनं याच्या 2-3 रांगा सोडून आपण असे हे टाकलेले आहे. तर आता याच्यात आपण काय करणार आहे की जे वेस्ट डिकम्पोजर येते, वेस्ट डिकम्पोजर आपण याच्यामध्ये फवारणी करणार आहे. त्यामुळे हे जे पूर्ण पानं जे आहे हे पानं पूर्ण सडून जातील आणि याच्यापासूनच आपल्याला जे खत आहे ते आपलं खत या बागेला मिळेल. तर तुम्ही पण तणनाशक जर मारायचा विचार करत असाल तर बिनधास्त मारा. फक्त तणाची अवस्था छोटी असेल तर तण चांगल्या प्रकारे मरतील आणि जर जास्त मोठी असेल तर ते मरणार आहेत. आणि कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम तुम्ही बाग पाहू शकता, याच्यावरती कोणताही दुष्परिणाम तुम्हाला दिसणार नाही. तर तुम्ही ग्लुकोसिनेटचा वापर करा आणि जे तणमुक्त शेत आहे, कारण निंदायचं जर म्हटलं तर निंदायला खूप खर्च येणार आहे आपल्याला, तरी तुम्हाला जर परवडत असेल तर तुम्ही निंदणी करू शकता. निंदणी तर फार चांगलीच आहे, पण तुमच्याकडे जर मजूर अवेलेबल नसेल, खर्च जास्त होत असेल तर तुम्ही केळी बागेमध्ये ग्लुकोसिनेट या तणनाशकाची फवारणीही करू शकता. फक्त तणाची अवस्था लहान पाहिजे, जमिनीमध्ये चांगला ओलावा पाहिजे. जर ओलावा चांगला असला तर तुम्हाला रिझल्ट तिथं चांगले मिळतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जर व्हिडिओ जर तुमच्या कामाचा वाटत असेल तर तुमच्या शेतकरी मित्रांनो.